आज आपण आपल्या किचनमध्ये एक अळवडीचा वेगळा प्रकार तुम्हाला दाखवणार आहे करून. त्याच्यासाठी ही मी अळूची पानं आणली आहेत, 5-6 पानंच आणली आहेत. आपल्याला काही जास्त करायचं नाही आहे, थोडंच करायचं आहे, पण मी तुम्हाला ते करून दाखवते. त्याच्यासाठी ही आधी प्रथम मी अळवाची पानं छानपैकी अशी साफ करून घेते. म्हणजे ही देठं जाडी जाडी देठं आहेत ती सगळी काढून घेते, म्हणजे आपल्याला बारीक चिरायलाही चांगलं पडतं. मी ही पानं नेहमीसारखे रोल न करता मी ती पानं चांगली चिरून घेणार आहे. म्हणजे अशी स्वच्छ करून मुळात धुतलेली आहेत, पुसलेली आहेत. आता मी ती बारीक अशी चिरून घेणार आहे. मग तुम्हाला पुढे काय करायचं ते दाखवते. नेहमीपेक्षा वेगळा प्रकार आणि पटकन करायला सोपा, कोणालाही जमेल असा प्रकार आहे, असा दाखवते तुम्हाला करून. तर मी सगळी साफ केली आहेत, 5-6 पानं आहेत. आता ती गुंडाळणार, कट करणार आणि मग तुम्हाला पुढची कृती दाखवते. अळवामध्ये भरपूर प्रमाणात रोगप्रतिकारशक्ती आहे. अळवानं मधुमेह नियंत्रणात राहतो. रक्तदाबासाठी सुद्धा अळूची पानं खूप उपयोगी आहेत, डोळ्यांसाठी उपयोगी आहेत. असं बरेच अळवाचे गुणधर्म आहेत. अशा या अळूपासून आपण अळवडी करून बघूया. अशी मी एकत्र करणार आहे. ही बघा, जास्त घेतलेली नाहीत, 5च पानं आहेत, पण थोडाच प्रकार करायचा आहे आपल्याला. तर ही मी पानं अशी सगळी घेते. नंतर ही अशी एकदम अशी बारीक चिरून घेणार आहे. आणि अळू काय कसंही हे अळवाची पानं जरी जाड असली तरी ती शिजून जातात. तर मी ही चिरून घेते. आणि आपण नेहमी बेसन घालून वगैरे अळूवडी करतो. आज मी बेसन न घालता त्याच्यात मी मुगाची डाळ वाटून घालणार आहे आणि थोडंसं लागलंच तर ज्वारीचं पीठ घालणार आहे. असा म्हणजे वेगळा असा प्रकार आहे. म्हणजे ती ही बाधणारी नाही अजिबात, बेसन घातलं आहे बा पोटाला बाधलं आहे असं काही नाही. मूगडाळ आहे त्याच्यामुळे ती पौष्टिकही होईल आपली अळवडी. असं एकदम सोपी पद्धत. अगदी जशा आपण वड्या थापतो अशा थापल्या तरी चालेल, गुंडे करून चिरली तरी चालेल, एकदम कशा आपल्याला जमेल तसं. कारण नवशिक्यांना पण ते करणं सोपं जावं यासाठी ही प्रकार मी तुम्हाला दाखवते. कारण अळवडी करणं बऱ्याच जणांना कठीण वाटतं, मग हे असे सोपे सोपे प्रकार असले सहज कोणी करू शकतो.
आता ह्या अळवडीत घालण्यासाठी ही मी मूगडाळ घेतली आहे. एक वाटीभर बारकी वाटी मूगडाळ घेतली आहे. ती आता मी 2 तास चांगली भिजवून ठेवली आहे. बघा छान भिजली आपली मूगडाळ. हे तर मिक्सरला घालून मी वाटून घेणार आहे. त्याच्यात आता मी 2 मिरच्या टाकणार आहे, ओली मिरची, 4 लसणीच्या पाकळ्या, नंतर मीठ टाकणार आहे, हळद घालणार आहे. हे सगळं मिसळूनच घेते आणि मग त्या अळूत आपण मिसळूया. हळद घेतली आहे, हिंग, थोडं जिरं, त्यानंतर रंगासाठी थोडंसं लाल तिखट आणि अळूला आमच्या खाज नाही आहे ह्या अळूला, तरीसुद्धा मी थोडीशी त्याच्यात आमचूर पावडर घालणार आहे. अगदी पाव चमचा मी आमचूर पावडर घातली आहे. हे सगळं मी मिक्सरला वाटून घेते. असं पाणी काढून घेतले डाळीतलं आणि सगळं मिक्सरला वाटून घेते. पाणी नको आहे त्याच्यात. हे आपण मूग डाळ आणि त्याच्यात सगळा मसाला घालून आपण वाटून घेतलं आहे. तर मी याच्यात चमचाभर तेल टाकणार आहे. त्यानंतर कोथिंबीर घालणार आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हा आपण अळूचा पाला घालणार आहोत, जो चिरून घेतला आहे तो आपण व्यवस्थित कालवणार आहोत. थोडं त्याच्यात ज्वारीचं पीठ घालणार आहे मी, नाही तर अगदीच पानं पानं होतील म्हणून थोडं ज्वारीचं पीठ घालणार आहे. पौष्टिक वडी होणार आहे एकदम. एक चमचाभर मी ज्वारीचं पीठ घालते. पाणी फार लावणार नाही आहे, सुक्या सुक्याच ह्या वड्या करणार आहे मी.
आपण ताटलीला चांगलं ग्रीस करून घेऊया. आणि हे सोपी पद्धत तुम्हाला जास्तीत जास्त सोपी पद्धत दाखवते. आता मी थोडासा त्याच्यात इनो घालणार आहे, म्हणजे आपली वडी एकदम हलकी फुलकी होण्यासाठी म्हणून थोडासा इनो घातला आहे. तर हे इनो ॲक्टिवेट करायला हे मिक्सर धुतलेलं पाणी आहे, हे सगळं मी घालणार आहे त्याच्यात. पुन्हा एकदा याच्यावर हात फिरवणार आहे. एकदम सोपी पद्धत आहे, कोणीही करू शकेल अशी सोपी पद्धत. ह्या वड्या छान कुरकुरीत होतात आणि महत्त्वाचं म्हणजे बांधण्यासारखं त्याच्यात काहीही नाही, कोणीही अगदी पेशंटही खाऊ शकतो. तळायची पण काय जरूर नाही, शालो फ्राय करायची आणि खायची. मिक्सरला वाटलेलं असतं तेही फुकट घालवायचं नाही म्हणून असं हे करायचं. आता हे मी सगळं मिश्रण या ताटलीत लिपणार आहे आणि गरम लाईटच्या कुकरमध्ये हे वाफवून घेणार आहे. किती सोपी पद्धत आहे बघा, सहज कोणीही करू शकेल, अगदी जाता येता होणारी कृती आहे. तीळ नंतर फोडणीत टाकले तरी चालतात किंवा वरून लावले तरीही चालतात, चांगलं दिसतात, खायलाही चांगले लागतात, चुरचुरीत. याच्यात बेसन अजिबात वापरलेलं नाही, त्याच्यामुळे कोणालाही बाधायचा प्रश्न नाही. तर हे मी तिकडे लाईटचा कुकर चालू केला आहे, त्याच्यावर हे मी ठेवणार नाही, वाफवून काढणार. जर असं वरून हवे तर तीळ लावू याच्यात, असे तीळ लावते वरून, छान लागतातही छान, दिसतातही छान. हे मी असं वाफवायला ठेवते. तयार आहे. हे बघा, सगळी क्लीन येते एकदम, काही नाही त्याला, एकदम छान शिजलेली आहे. आता ही थंड झाली की आपण कापायची आणि शालो फ्राय, डीप फ्राय अशी नुसती फोडणीला टाकली तरीही चालेल, अशीच खायला तरीही चालेल, कशीही चालेल. छान सगळीकडून वडी थंड झाली आहे. आता आपण ती उलटी पाडून घेऊया आणि आपण त्याचे तुकडे पाडूया. बघा किती सुंदर वडी झाली ती आपली. आता आपण ह्याचे छानपैकी तुकडे करून घेऊया.
आपण हवे त्या आकाराचे तुकडे करून घ्यायचे. फोडणीला हवे फोडणीला टाकायचे, तळायचे, काय हवं ते करायचं. अशीच खाल्ली तरीही चांगली लागणार आहे, कारण मुगडाळीची असल्यामुळे काही प्रश्नच नाही आहे. पौष्टिक अळूवडी आहे. हे बघा किती सुंदर जाळीदार वडी झाली आहे ती, मस्त अशी वडी झालेली आहे. आणि पानं त्याच्यात घातल्यामुळे असं सुंदर त्याला लेअर आल्यासारखं झालं आहे. हे बघा छान एकदम. तर ही वडी आपण फोडणीला टाकूया. जास्त तेल न वापरता अशी आपण फोडणीला टाकूया. आपण पॅन गरम होत ठेवलं आहे, त्यावर मी पळीभर तेल घातलं आहे. तापलंय का बघूया. तेल चांगलं आपलं तापलंय. त्यावर 2 कढीपत्त्याची पानं घातली आहेत. हिंग घालूया त्यावर. हिंगाचा वास चांगला हवा. हिंग घातलाय. थोडंसं तिखट घालणार आहे. तिखट आपण घातलेलं आहे पण कलरला म्हणून थोडं तिखट, थोडी हळद, नंतर हे तीळ घालणार आहे छानपैकी असे खमंग. तर हे आपण चांगले परतून घेणार आहोत. आणि या फोडणीत थोडंसं मी पाणी टाकणार आहे, एक थेंब. फोडणी सगळीकडे व्यवस्थित लागते भाजीला. एक थेंब मीठ घालणार आहे, मुठभर मीठ घालणार आहे. आता आपण ह्या वड्या ह्याच्यात टाकणार आहोत. परतून घेणार आहोत. हे सगळीकडे फोडणी व्यवस्थित लागते, नाही तेल कमी होतं म्हणून जरा पाणी घातलं की ती फोडणी आपली सगळीकडे व्यवस्थित लागते. हे बघा आता फोडणी आपली छान सगळीकडे लागेल. असं टॉस करायच्या.
2 मिनटं आपण गॅसवर ठेवूया आणि काढूया की आपली अळूवडी खाण्यासाठी तयार. भाताबरोबर, पोळीबरोबर अशीच जरी डिशमधून खायची म्हटली तरीसुद्धा खाऊ शकता, कारण ह्याच्यात बांधण्यासारखं काहीही नाही आहे. फोडणीसुद्धा आपण थोडीशीच घातलेली आहे, त्याच्यामुळे अत्यंत छान अशी पौष्टिक अशी वडी झालेली आहे आपली. वरून हवी तर खोबरं कोथिंबीर थोडी घातली तरी चालेल, नाही घातली तरीही चालेल, हवीच आहे असं नाही. एक झाकण ठेवते. अळूवडी खाण्यासाठी तयार आहे. जर हवी तर कोथिंबीर जराशी घालायची, खोबरं हवं तर घालायचं. ही पौष्टिक अळूवडीची डिश खाण्यासाठी तयार आहे. हे पण अगदी अशीच डिशमधून घेऊन सुद्धा खाऊ शकतो. मग तुम्हीही नक्की करून बघा. माझा व्हिडिओ तुम्हाला जर पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.